हे पानं दे ग.
सुनीता कुठे आहे ग? विद्या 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 विद्या
नाही नाही जमणार. नाही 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 विद्या
भाजीत भाजी मेथीची. विद्या माझी प्रीती.
बहुत ज़्यादा भूख लगी है, बहुत ज़्यादा काम किया है,
मग भूक मग
बहुत ज़्यादा काम किया है मैंने आज.
आणि सानिका
तुम्हाला एक गोष्ट सांगते, जिजूले पारुशे दिसत आहेत.
नाही, जिजू छानच दिसत आहेत, पण ते बिचारे सकाळपासून त्यांच्या कामात आहे, कामात बिझी आहे, त्याच्यामुळे आता घाणा झालेला आहे.
बघा आले, शेवटी नवऱ्याची बाजू घेणार.
आणि आता
सो गाईज, तुम्हाला वाटत असेल माझी बहीण खूप चांगली आहे, पण साधं मला कॅडबरी देऊ शकत नाही. हां, अशी बहीण कामाची नाही.
So hey guys, welcome back to our YouTube channel. सुष्मिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे आता सकाळी हळदी फोडण्याचा कार्यक्रम, तसाच घाणा आणि त्याच्यानंतर मेहंदी. तर हा माझा घाण्याचा लुक आहे छानपैकी. माझ्याच घाण्याची साडी मी घातलेली आहे छान, सिम्पल सोबर मेकअप पण केलेला आहे. तर कशी दिसते नक्की सांगा. आणि आमचे अहो अजून तयार व्हायचे, तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. बघा आम्ही सकाळपासून कशी डे डेकोरेशन केले, कसं कसे कसे कामं केली, तर नक्की बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. आणि पूर्ण ब्लॉग बघून झाल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही माझी मेहंदी कशी वाटते ते नक्की सांगा.
मी एक करून दाखवतो म्हणजे ते होऊन जाईल.
अहो तुम्ही ना ऑरेंज करा आणि हे पानं दे ग.
हालत बघा, रांगोळी काढताना काय झाली.
ते बघ, तिकडे गेली, तिकडे गेली.
दोन चारचा आहे.
तिला हे माझं माप येते.
दोन चारचाच आहे.
फोटो काढायचा, फोटो काढायचा.
दीदी, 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 कॅडबरी घेणार आहे ना मला? जा. सो गाईज, तुम्हाला वाटत असेल माझी बहीण खूप चांगली आहे, पण साधं मला कॅडबरी देऊ शकत नाही. हां, अशी बहीण कामाची नाही. कोणी बोलावलं? कोणी रे? जाऊ दे, ती माझ्यासारखी आहे.
तुम्हाला माहिती आहे ना, मी बोलवलं इकडं अकरा वाजता म्हणजे.
अहो, आता पाहुणे ते पाहुणे नसते आले ना, मग मी इकडंच असते.
तुम्ही थोडे नाराज झाले काय?
का बरं?
जेवण म्हणजे नाराज.
अक्षदांचं पीठ मळा.
विद्या घेतलं ना.
नाही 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 नाही, उखाण्यात उखाण्यात नाही, उखाण्यात उखाण्यात.
उखाण्यात विद्या.
हा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
आपलं प्रायव्हेट आहे तिकडे, थांब ना इकडे. अरे बाळा राखला बरं का आज.
विद्या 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 विद्या
नाही नाही, जमणारच नाही. नाही नाही, विद्या नाही रिटर्न कर.
अहो म्हणा ना, मी मी काय भाजीत भाजी
भाऊ.
भाजीत भाजी मेथीची.
हा, कोण प्रीती?
विद्या माझी प्रीतीची.
नाव आठवा ना पण.
मला वाटलं नाही पिल्लूच म्हणून.
बोलायचं का महादेवाचे पिंड भाजीत भाजी.
बरं, ते ठेवायचं याच्यातच ठेवायचं सुपात.
कोण प्रीतीची?
ब्राह्मण येणार आहे पूजा.
मम्मीने परत महादेवाची पिंड घेतली का?
हा,
पिंडात राहते बाई, माझी एकावरच श्रद्धा आहे.
ए, पण ते झाली विद्या नाही म्हणते विद्या.
होय, नेला का समीर?
पाणी आहे तांब्यामध्ये, पलटी करायला ते पाणी मोकळं करा.
हा तांब्या का? अजून आणू पाणी
मध्ये ठेवा ते स्वस्तिक काढा.
याच्यात का?
हा, नाही नाही, मध्ये ठेवून दे त्याला
थांबा, मी तुम्हाला वाटते.
याच्यात आणि लाडू लाडू धरा त्याला.
पुसून घे.
स्वस्ति ब्रुवन्तु नः क्षेमं कल्याणम् आरोग्यं निर्विघ्नेन शुभं भवतु. अक्षरं जायश्यं क्षेमं कल्याणम् आरोग्यं.
स्माईल, हसा ना थोडासा, बोला ना काहीतरी, बोला. स्माईल, हसा ना थोडासा, बोला ना काहीतरी, बोला ना.
हसा ना, व्हिडिओ काढते.
काहीतरी बोला ना त्यांना.
काहीतरी बोलायचंय भाऊ.
बर का.
लग्न कधी आहे तुझं? माझ्या लग्नाला या हा परवा.
चला चल झाले.
हा द्या, थोडी द्या. हा, बस बस बस.
पोटभर जेवायचं बरं का.
बहुत ज्यादा भूख लगी है, बहुत ज्यादा काम किया है,
जास्त वर खाली पळायचंय
मग भूक मग.
बहुत ज्यादा काम किया है मैंने आज.
बर का.
हा
वरती खाली जास्त पळायचंय, त्याच्यामुळे पोटभर जेवायचं.
हा
हा बघा, आणि हे बघा.
इकडे इकडे राहील मटकी. या दोघी राहिल्या ना मटकी वाटत.
मला क्रॉप करा बरं का व्हिडिओ.
हात मोडलेला हात क्रॉप करून घ्यायचा.
तुम्हाला जीजू बघायचं का? मग जीजू दाखवते. हेच ते, हेच ते.
हा, तर फायनली आम घाणा झालेला आहे. आमचे आहो आहो बिचारे सकाळपासून मीटिंगमध्येच बिझी आहेत, त्याच्यामुळे त्या- ते तुम्हाला कुठंच जास्त दिसले नाही. आणि सानिका <laughs>
तुम्हाला एक गोष्ट सांगते, जिजूले पारुशे दिसत आहेत.
नाही, जिजू छानच दिसत आहेत, पण ते बिचारे सकाळपासून त्यांच्या कामात आहे, कामात बिझी आहेत, त्याच्यामुळे आता घाणा झालेला आहे.
बघा आले. शेवटी नवऱ्याची बाजू घेणार.
आणि आता आम्ही अं, थोड्या वेळाने संध्याकाळी मेहंदीचा कार्यक्रम, तर मेहंदीचा गेटअप वेगळा असणार आहे त्यावेळेस.
कमेंट करून सांगा सानिका कशी दिसते.
छी छी दिसते. बरं, ब्लॉग कंटिन्यू ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
माझ्या स्वतःच्या बहिणीनेच मला दगा दिलाय.